मदे, सर्वांचे से या, आचा, की इमारत से मीधी इमारत या मुख्य समोर जो नॅशनल हायवे नव्यानं झालेला आहे या हायवेवरती वरती गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण आहे अनेक छोटे छोटे खोके टाकून लोक तिथं वेगवेगळे व्यवसाय आहेत तर हे सगळे खोकेधारक मला सकाळी भेटले की माननीय तहसीलदार साहेबांनी अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात त्यांना नोटीस दिलेला आहे कारण प्रचंड रहदारीचा मार्ग असल्यामुळं इथं वाहतुकीला अडचण होत आहे आणि म्हणून मी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमिसे मॅडम आज जतलाच दौऱ्यावरती येणार होत्या हे मला माहीत असल्यामुळं मी त्यांना विनंती केली की उमदीला कार्यक्रमाला जाण्यापूर्वी आपण प्रशासकीय भवनच्या समोरची जी खोके आहेत तिथं आपण भेट द्यावी माननीय तहसीलदार साहेब प्रांत साहेब हे तिघही या ठिकाणी येऊन स्पॉट पाणी केलेले आहे आणि माननीय लोडमिसे मॅडमनी तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या सगळ्या जमिनीची कागदपत्रं काढावीत त्याचे नकाशे काढावेत त्याचा ताबा कुणाकडे आहे त्याची परिपूर्ण माहिती दोन दिवसामध्ये घ्यावी आणि मग भूमिका घेता येईल तर योग्य चांगला मार्ग निघेल सर्व खोकी मालकांनाही माझी विनंती आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही काही पुढं खोक्याच्या पुढेही तुम्ही काही बंडप वगैरे मांडलेले आहेत ते रोपया काढून घ्यावेत लोकांना त्याचा त्रास होऊ नये तुम्हालाही त्रास होणार नाही तुमची व्यवस्था योग्य होईल तुमच्या संसाराचा प्रश्न आहे तुमचं पोट पाणी त्यावरती चालतं आहे तर तुमची आम्ही शंभर टक्के काळजी घेऊ परंतु एका एका मालकानं चार चार खोके टाकणं हे पण योग्य नाही आहे तर ज्या गरजवंत लोक आहेत या लोकांना व्यवस्था काय करता येते त्याच्याबद्दल सर्व कागदपत्राची पडताळणी करून माननीय सीओ मॅडम याच्यावरती निर्णय घेतील त्याचा पाठपुरावा मी लोकप्रतिनिधी म्हणून करेन दुसरी एक महत्त्वाची बाब आहे आपले जिल्हा क्रीडाधिकारी साहेब किरण बोरवणकर साहेब आणि अबकार साहेब त्यांनाही मी आज बैठकीसाठी इथं बोलवलं होतं की जत तालुक्यामध्ये प्रतिभावंत खेळाडू आहेत आता शालेय स्पर्धा जेवढ्या झाल्या त्या स्पर्धांमध्ये जत तालुक्यातील खेळाडू मुलांनी विद्यार्थ्यांनी नाव कमावलेलं आहे जास्तीत जास्त नंबर हे जत तालुक्याचे आलेले आहेत परंतु क्रीडाच्या बाबतीमध्ये त्यांना ज्या पद्धतीच्या अद्ययावत सुविधा असणं गरजेचं होतं त्या सुविधा नाहीत संरक्षण भिंत सोडून क्रीडा संकुलामध्ये कोणतंही काम झालेलं नाही आणि म्हणून चार कोटीचं चा काम आम्ही आज प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याचा एक योग्य आराखडा करण्याच्या सूचना जिल्हा क्रीडा अधिकारी महोदयांना दिलेल्या आहेत जत शहरातील आणि जत तालुक्यातील क्रीडाप्रेमींना माझी विनंती आहे की तुम्ही या क्रीडा संकुलामध्ये नेमक्या काय सुविधा असल्या पाहिजेत याचं तुमचं काय मत आहे तुमच्या काय कल्पना आहेत त्या माझ्यापर्यंत पोचवा आणि मग तुम्हालाही मी जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांच्या सोबत बैठकीचं निमंत्रण देत आपण एक कॉमन बैठक करून एक चांगलं सुसज्ज असं अद्यावत असं क्रीडा संकुल जतच्या या आपल्या शहराच्या आणि तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकेल अशा पद्धतीचा आपण निर्माण करू आपले चॅनल लाईक आणि सब्सक्राइब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका